गणपती बाप्पा.
देवा तुझ्याच साठी उघडून दार, वाट पाहून झाली फार.
जेवढं मी हार्डवर्क केलंय ते मी त्याला आज मी सक्सेस मानतोय, कारण की बाप्पा माझ्या गाडीत बसला आज. हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहेत तुम्ही सर्व? मस्त ना? मस्त असायला हवं. आज तर आज तर सर्वांच्या घरी बाप्पा येणार, बाप्पांचं आगमन असेल आज सर्वांचे सर्वांच्याच घरी. तर टाईम झाला सात वाजून पंधरा मिनिट, पाच सात वाजून सोळा मिनिट झाले. मी आज लवकर निघालो कारण की मला वलसाड ट्रेन पकडायचं आहे. सकाळी तीन वाजल्यापासून जागा आहे मी. आणि तुम्ही जर आजचा ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला समजलं असेलच मी का जागा आहे तो. त्याच्यानंतर आता जातोय, वलसाड पकडतोय. फुल इंटरेस्टिंग होणार आहे. बाप्पांना गेला जाणार आहेत, बाप्पा येणार आहेत. पाच वाजलेत आणि मी जस्ट ऑफिसमधून निघालोय. आज खूप लवकर निघालोय, का नाही तर मी सात साडेसात वाजल्याशी ऑफिस साडेसात वाजल्याशी ऑफिसमधून तर निघतच नाही. आणि कारण की आज बाप्पा येणार आहेत, बाप्पांना घेण्यासाठी मला जायचं आहे. खूप मजा येणार आहे. तर आजपासून तीन चार दिवस तीन चार दिवस जी घरामध्ये वाईब चालू होणार आहे, जी मजा येणार आहे, माझी सर्व फॅमिली एकत्र येणार आहे, सर्व काही मित्र मित्रमंडळी घरी येणार, जेवण असणार, प्रसाद असणार, खूप मजा येणार. तुम्ही कंटिन्यू तीन चार ब्लॉग हे माझे कंटिन्यू बघतच राहा, तुम्हाला मजा येणार ब्लॉग बघायला खूप. चला फायनली आता टाइम झालाय सात वाजून वीस मिनिटं झालेत आणि फायनली आता मी निघतोय बाप्पांना आण घेऊन येण्यासाठी. खूप लेट झालाय, खूप अंधार झाला, माहि मला माहिती आहे एवढा रात्री आणायला नको बाप्पांना, पण काही ऑप्शन नव्हतं. मी ऑफिसवरून आलं त्यानंतरच निघालोय. आता माझ्यासोबत आता मी एकटाच आहे गाडीमध्ये. पुढे जाऊन माझी मावशी, माझी बा ताई, माझी बायको, हे हे लोक मला आता भेटणार आहेत. तिकडे खाली माझ्या बिल्डिंग खाली आहेत ते. मी आता गाडी घेऊन निघालोय, पाच मिनिटात ते लोक मला भेटतील आणि लगेचच बाप्पांना घेणार. बाप्पांना घेण्यासाठी मला खूप एक्साइटमेंट एवढे वाढलेत ना, आता बाप्पा आपल्या घरी येतात तर त्यांना कधी जातोय, त्यांना कधी घेतोय असं झालं आता मला. आता पटकन जाऊयात आपण तिकडे आणि बाप्पांना घेऊयात आपण सोबतच. चला गाडी पार्क केलंय, तर जाऊयात आपण बाप्पांना गाडी. अण्णा हे बघ, हे माझे मोठे मावसांजी ना, हे मोठे मोठे मावसांजी, हे कॅमेरामध्ये तुम्हाला घेतो तुम्ही, ठीक आहे? अण्णा अण्णा असतो आले बाप्पांना घेण्यासाठी इकडे. गणपती बाप्पा, ही आहे आपली बाप्पांची मूर्ती. हा फायनल लुक आहे आपल्या बाप्पांचा. ही आपल्या बाप्पांची मूर्ती आहे. आगमन आहे फक्त बाप्पांचं. मग चला, घरातले मोठे आहेत माझे मावशींजी आणि भाऊजी, तर पहिला त्यांना मान देऊयात आपण उचलण्यासाठी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर चला बाप्पांची मूर्ती घेतली आपण आपण तर ऐकलं आता बाप्पांना आपल्या गाडीमध्ये फर्स्ट टाइम बसूयात. बसू घेऊ मावशी, मावशी बसते ना, तिथपर्यंत बसा ना. बस मांडीवर बसा, बसा तुम्ही मांडीवर बसा कोणतरी पुढे बस भाऊजी बस.
चला, बाप्पाही आता आपल्या गाडीत बसलेत आणि आज मी जे माझी सक् जेवढं मी हार्डवर्क केलंय ते मी त्याला आज मी सक्सेस मानतोय, कारण की बाप्पा माझ्या गाडीत बसले आज. आले दादा? मग चला, आता बाप्पा घेऊन आम्ही निघालेच. ही पूर्ण माझी फॅमिली आहे. बोला आता. मोरया! मंगलमूर्ती मोरया! इथे पण एक बाप्पांचं आगमन चालू आहे. खूप ढोल तासा लावलाय लोकांनी, फुल ऑन धमाल करतात हे लोक. जर आपण ढोल ढोल तासा आवाज ऐकूयात म्हणून विंडो पण करतोय. मोरया मोरया! हो, काय आवाज येतो यार, खतरनाक. फुल कान सुन पडतात लगेच आवाज ऐकूनच. चला उतर उतर मोरया ना. हे आले सर्व घरचे लोक आले सर्व घेण्यासाठी, माझे मामी बहीण घ्या. मोरया ना. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सर्व माझे घरचे लोक आले. चला चला, फायनली आपल्या घरी फर्स्ट टाइम बाप्पा येतोय. मस्त रांगोळी काढलेत छानपैकी. मोरया मोरया. चला, आपल्या घरी तर बाप्पांचं आगमन झालं. आता जाऊयात जे आगमन होते नारळीबावचं राजाचं, तर आता मी तिकडे चाललोय. फुल नाचत वाजत लोक येतात चाललेत, तर तिकडे जातो आता मी. मजा येणार आता नाचायला तिकडे. फुल ऑन ही नारलीबावची पब्लिक आहे फुल. हा अध्यक्ष कालूभाऊ आमचा. मोरया.
इतका जोराने बँजो वाजतो ना, तर माझा तिकडे आवाज पण नसता तुम्हाला आला, म्हणून मी काही जास्त तिकडे ब्लॉगच केला नाहीये. फक्त जे नाचतात त्याचा एन्जॉय केला, त्याची व्हिडिओ क्लिप तर तुम्ही पाहिले असेलच. आणि माझा आवाज बघा, टाइम झालाय साडेनऊ वाजलेत. जाऊन मी पटकन जेवून घेतोय, भूक लाग भूक लागले मला भरपूर. आणि आता अजूनपर्यंत घरातलं डेकोरेशन काम सुद्धा बाकी आहे, फ्लॉवर्स लावायचे आम्हाला सर्व काही ठिकाणी. हसणे असताना कुठे जाणार ना तुम्ही. <laughs> हे सर्व माझं घर आणि घरातली माझी सर्व लेडीज गँग फुल कटकटी आहे. तर सर्व फोन करतात, मस्ती करतात. आज रात्रभर यांचं हेच चालणार आहे. हे हार ते फुल हे कुठे आलंय? भेट भेटले पण तर वाजले दोन वाजून पाच मिनिट झालेच आणि आता मी घरी जातोय, कारण की आता ब्राह्मण येणार आहेत, तर त्यासाठी मला आंघोळ करून घ्यायचं आहे. काल रात्री तीन वाजता उठलो होतो, तर आत्ता दोन वाजलेत, म्हणजे ऑलमोस्ट तेवीस तासापासून मी जागाच आहे. जाऊन पटकन आंघोळ करतोय आणि लगेच नाक्यावर येतोय, कारण की मग नाक्यावर ब्राह्मणाला मूर्ती बसवण्यासाठी मला लगेचच मी आपल्या घरी त्याला घेऊन जायचं आहे. म्हणून हा ब्लॉग मी इथेच संपवतोय. तर भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. चला, हा ब्लॉग जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.